छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जयंतीच्या पूर्वसंध्येला आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता टावर चौक येथून जिजाऊ ब्रिगेड व छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती महोत्सव समितीतर्फे मशाल रॅलीचे आयोजन महिला भगिनींच्या वतीने करण्यात आले होते. या रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान करत छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ साहेबांचा विजय असो, छत्रपती संभाजी महाराज की जयचा जयघोष करत विविध घोषणांनी महिला भगिनींनी या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांच्यासह जिजाऊ ब्रिगेड संघटनेच्या अध्यक्षा लीना पवार, सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभा शिंदे यांच्यासह महिला भगिनींची या मशाल रॅलीमध्ये उपस्थिती होती. आजच्या तरुणाईंनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार आचरणात आणले पाहिजे असा संदेश या मशाल रॅलीच्या माध्यमातून महिला भगिनींनी यावेळी दिला आहे.
शिवजयंती उत्सव समिती आणि जिजाऊ ब्रिगेड यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मशाल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आज महात्मा ज्योतिबा फुले यांना माल्यार्पण करून याची सुरुवात या ठिकाणी आम्ही केलेली आहे. खऱ्या अर्थाने उद्या स छत्रपती शिवाजी महाराजांची जन्म जन्मतिथी आहे, त्याच्या पूर्वसंध्येला आज ही मशाल रॅली या ठिकाणी केलेली आहे. महिलांच्या माध्यमातून छत्रपतींचं प्रत्येकाच्या मनामनामध्ये स्थान रुजवावं हा त्याच्या मागचा एक उद्देश आहे. छत्रपती नुसतं बोलण्यासाठी नाही तर प्रत्यक्ष स्वतःच्या आचरणात येण्यासाठी प्रत्येकानं मला वाटतं त्या ठिकाणी जर प्रयत्न केला तर परत खरंच छत्रपतींचं राज्य यायला वेळ लागणार नाही. मला असं वाटतं ह्याच माध्यमातून हा उद्देश घेऊन आज या ठिकाणी आम्ही मशाल रॅली सुरू करतोय. याच्या माध्यमातून मी सगळ्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
उत्सव समितीतर्फे या ठिकाणी महिलांच्या मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर काय सांगणार?
सार्वजनिक शिवजयंती व जिजाऊ ब्रिगेड यांच्यातर्फे दरवर्षी मोटारसायकल रॅली ही पूर्व शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे अठरा फेब्रुवारीला साजरी करण्यात येते. परंतु ह्या वर्षी आम्ही नवीन उपक्रम हाती घेतलेला आहे. ह्या वर्षी मोटारसायकल बाईक रॅली न घेता पायी मशाल रॅलीची आम्ही सुरुवात करीत आहोत. आमच्या ह्या रॅलीची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून होईल आणि त्यानंतर डॉ शाहू महाराज यांना अभिवादन करू आम्ही. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करू. आपल्या पुरोगामी महाराष्ट्र आहे तर पुरोगामी महाराष्ट्राचे आपले पुरोगामी नेते शाहू फुले आंबेडकर यांची ओळख त्यांना अभिवादन करून आम्ही नंतर आपले सर्वांचे लाडके जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करू. आणि ह्या रॅलीचं महत्त्व म्हणजे जिजाऊ ब्रिगेड दरवर्षी नवीन नवीन उपक्रम हाती घेत असतं. मागच्या वर्षी त्यांनी शिवप्रतिमा के प्रतिज्ञा केली होती. ह्या त्या मागच्या त्याच्या मागच्या वर्षी जिजाऊ ब्रिगेडने कुटुंब वत्सल यावर प्रतिज्ञा घेतली होती. ह्या वर्षाचं रॅलीचं हे मशाल रॅली तर आहेच, त्याबरोबर व्यक्तिरेखा ज्या इतिहासातील वीरांगना आहे की ज्यांनी इतिहासामध्ये पराक्रम केलेला आहे त्या सगळ्यांची ओळख महिलांना व्हावी त्यासाठी प्रत्येकाने व्यक्तिरेखा ह्या साकारण्यात आल्या आहे आणि त्या स्वतः त्या व्यक्तिरेखेबद्दल माहिती देणार आहे. मग इतिहासातील ह्या व्यक्तिरेखा बऱ्याचशा माहिती आहेत, काही पडद्याच्या आड गेलेल्या आहे. जसं काही सरसेनापती उमाताई दाभाडे ह्या सरसेनापती पहिल्या महिला आहेत, परंतु आपल्या महिलांना व आपल्या पुढच्या पिढीला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तर आमचा हाच प्रयत्न आहे की याच्यातून आपल्या समाजाला, आपल्या बहुजन महिलांना सर्वांना आपल्या इतिहासाची पुढच्या पिढीला ओळख व्हावी त्या दृष्टीने आम्ही ही रॅली आयोजित केलेली आहे. आणि महिलांचा ह्या रॅलीला भरभरून प्रतिसाद असतो आणि सर्व महिलांमध्ये उत्साह जागृत झाला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.